नमस्कार, मी मयुरेश वाघ. अ, आज बावीस मार्च आहे. मी विरार पश्चिमेला, अ, जे विरार पश्चिमेचं आपलं विरार पश्चिम विभागाचं बोळींज पोलीस स्टेशन आहे, जे गेल्या वर्षी अकरा ऑक्टोबरला चालू झालं. आपल्या प्रयत्नाने अर्नाळ्याला लोकांना जायला लागायचं. अ, ग्लोबल सिटी, म्हाडा आणि विरार या भागातल्या लोकांना, तिरुपती नगर, गोकुळ टाउनशिप इथल्या लोकांना अर्नाळ्याला जायला लागायचं. आपल्या प्रयत्नाने म्हाडा वाणिज्य इमारत क्रमांक दोनमध्ये आपण म्हाडाकडनं अ, पाठपुरावा केला, मा- प्रयत्न केले, तेव्हा विरार वेस्ट भागासाठी ग्लोबल सिटी, म्हाडा आणि संपूर्ण विरार वेस्टसाठी बोळींज पोलीस स्टेशन तयार झालं. या बोळी बोळींज पोलीस स्टेशन हद्दीचं पॉप्युलेशन दिवसेंदिवस वाढतं आहे. या प प- हद्दीचं जे प- प- पोलीस स्टेशनच्या अ, क्षेत्रामध्ये लोकसंख्या वाढते, मोठमोठे टॉवर होत आहेत. मोठमोठ्या टॉवरमध्ये अ, छोट्या मोठ्या अ, घटना घडतात, मारामारीच्या घटना घडतात अ, किंवा वादविवादाचे प्रसंग घडतात. आणि बऱ्याचदा अं, आता तर आता तर गुन्हेगारीचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झालं आहे, पण अ, रस्त्यावरचे गुन्हे आधी घडलेले आहेत. त्यामुळे अ, अ, मारामारी असेल किंवा मा मारामारी, वादविवाद, अ, चोरीचे ए एखादी अ, घटना घडतात, घरफोडीच्या घटना याआधी घडलेल्या आहेत. त्यामुळे सी सी टी व्ही म्हणजे तिसरा डोळा, हा तिसरा डोळा जो आहे, हा तिसरा डोळा आ, तिसरा डोळा जो आहे, हा तिसरा डोळा आ, सगळ्या ठिकाणी असणं महत्त्वाचं आहे. संपूर्ण शहर आणि अ, संपूर्ण अ, संपूर्ण शहर हे सी सी टी व्हीच्या कक्षेमध्ये येणं गरजेचं आहे. यासाठी सरकारकडनं आपण मागणी करतोय की सरकारने निधी द्यावा, की जसं जकात नाका आहे, महत्त्वाचे जंक्शन आहेत, महत्त्वाचे चौक आहेत, अ, स्टेशन परिसर आहे, या सगळ्या ठिकाणी already C C T V आहेत, पण प्रत्येक एरिया हा सी सी टी व्हीच्या कक्षेमध्ये आला पाहिजे. अ, यामुळे अ, बऱ्यापैकी गुन्हेगारांवर वचक राहू शकतो, राहतो. त्यामुळे बोळींज पोलीस स्टेशनचे जे विरार वेस्ट अ, अख्खं हे बोळींज पोलीस स्टेशनच्या अंडर येतं आणि बोळींज पोलीस स्टेशनचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत प्रकाश कावळे यांच्याशी काही दिवसांपूर्वी माझी चर्चा झालेली. त्यांनी असं नागरिकांना आवाहन केलं आहे, ते मिटिंग पण घेणार आहेत याबाबत, की एक कॅमेरा शहरासाठी, हाऊसिंग सोसायटी असतील, ज्वेलर्सची दुकानं असतील, बाकी इतर व्यव अ, व्यावसायिक दुकानं असतील, यांनी अ, त्यांचे कॅमेरे लावताना, त्यांच्या दुकानाच्या बाहेर कॅमेरे लावताना त्या कॅमेऱ्याचं तोंड हे रस्त्याच्या दिशेने किंवा जर चौकात दुकान असेल तर चौकाच्या दिशेने C C T V camera लावावा आणि तो नाईट विजन किंवा हाय क्वालिटीचा कॅमेरा लावावा, जेणेकरून कोणाची कुठलंही गुन्हेगारी कृत्य किंवा गुन्हा करण्याची हिंमत होणार नाही. आणि जर असा कुठला प्रकार कोणी करण्याचा, भुरटे चोर किंवा कोणी करण्याचा प्रयत्न केला तर सी सी टी व्हीमध्ये ते कैद होईल. त्यामुळे बोळींज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रकाश कावळे यांनी विरारच्या जनतेला आवाहन केलं आहे की हाऊसिंग सोसायट्यांनी त्यांच्या परिसरामध्ये, सोसायटीच्या आवारामध्ये कॅमेरे लावत असताना सोसायटीच्या बाहेरसुद्धा रोड कव्हर होतील, मेन रोड, चौक, त्यांच्या परिसरातले महत्त्वाचे भाग हे कव्हर होतील, सी सी टी व्हीमध्ये येतील आणि ते हाय क्वालिटीचे सी सी टी व्ही कॅमेरे असावेत. त्याच्यामध्ये साधारण एक दोन तीन महिन्याचं त्याच्यामध्ये मेमरी राहिली पाहिजे. अशा पद्धतीने कॅमेरे बसवावेत आणि त्यासाठी लोकांनी पुढाकार घ्यावा. व्यापारी संघटना असतील, हाऊसिंग सोसायटी असतील, समाजातले दानशूर लोक असतील, यांनी पुढाकार घेऊन शहरामध्ये जास्तीत जास्त सी सी टी व्ही ला लावण्यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन पोलिसांनी केलेलं आहे. मी सुद्धा पोलिसांच्या वतीने किंवा एक सर्वसामान्य नागरिक, एक शहरातला कार्यकर्ता म्हणून मी आवाहन करतो की प्रत्येक सोसायटीने आपला fund C C T व्हीसाठी खर्च करत असताना तो एक दोन सी सी टी व्ही हे शहराच्या म्हणजे रस्त्याच्या दिशेने लावावेत आणि आपला परिसर सुरक्षित करण्याच्या दृष्टीने, हे माझं शहर आहे, हे आपलं शहर आहे, हे शहर सुरक्षित राहिलं पाहिजे, स्वच्छ राहिलं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे, सर्वोत्तम शहर बनलं पाहिजे. ही जबाबदारी आपली सगळ्यांची आहे, प्रशासनाची तर आहेच, पण त्याचबरोबर आपलं सुद्धा एक, आपण सुद्धा नागरिक आहोत, आपलं सुद्धा त्याच्यामध्ये योगदान असलं पाहिजे. म्हणून मी हा व्हिडिओ लाईव्ह करतोय. बरेच लोक अजून सुद्धा अर्नाळा पोलीस स्टेशन म्हणतात, त्यांच्यासाठी मी दाखवू इच्छितो की हे म्हाडा, हा म्हाडा रोड आहे. जकात नाक्यावरनं तुम्ही आतमध्ये आल्यानंतर हे म्हाडाची बिल्डिंग आहे आणि हे बोळींज पोलीस स्टेशन. हे पोलीस स्टेशन होण्यासाठी दोन वर्ष मी खूप प्रयत्न केले आणि म्हाडाकडनं हे पोलीस स्टेशन एक तर ग्लोबल सिटीमध्ये व्हावं किंवा म्हाडामध्ये व्हावं अशी माझी इच्छा होती. आणि मग म्हाडाची ही तीन मजल्याची इमारत आहे, म्हाडा वाणिज्य इमारत क्रमांक तीन, याच्यामध्ये एक फ्लोअर सात हजार फुटाचा पोलिसांना तीन वर्षाच्या ॲग्रीमेंटवर देण्यात आला पोलीस विभागाला. आणि त्यानंतर गेल्या वर्षी अकरा ऑक्टोबरला या पोलीस स्टेशनचं उद्घाटन झालं. आता आपल्या विरार वेस्टला स्टेशनपासून म्हणजे डोंगरपाड्यापासून अख्खा स्टेशन एरिया विरार वेस्टला डोंगरपाडा, विराटनगर, यशवंतनगर, इथे म्हाडाचा संपूर्ण परिसर ते बोळींज नाक्यापर्यंत आणि इथे अख्खी ग्लोबल सिटी, या सगळ्यांसाठी आता हे बोळींज पोलीस स्टेशन आहे. बरेच लोक अजूनही अर्नाळ्याला जातात, तर आपल्याला विरार स्टेशनपासून अख्खं विरार वेस्टची हद्द ही बोळींज पोलीस स्टेशनची हद्द आहे. त्यामुळे आपले सगळ्यांचे सगळ्यांसाठी आपण हे सगळं काम केलेलं आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने कामं होत आहेत. हे लाईव्ह आपण क एक कॅमेरा शहरासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि काम सगळ्यांची कामं होतीलच बघा. प्रतीक पाटील यांनी म्हटलं मयुरेश भाऊ संध्याकाळी एकदा साईनाथ नगरला तुम्ही भेट देणार होते, नक्की येतो. व्हॅन यांनी म्हटलंय मयुरेश भाऊ आगे बढो हम तुम्हारे साथ है, धन्यवाद. विशू फिटनेस यांनी म्हटलंय की विशू फिटनेस यांनी म्हटलंय की हमारा नेता कैसा हो मयुरेश भाऊ जैसा हो. जीवांश यांनी म्हटले जय महाराष्ट्र. विशू फिटनेस यांनी म्हटलंय मयुरेशजीच्या अनंत प्रयत्नाने हे बोळींज पोलीस स्टेशन झाले, thank you मयुरेशजी. राहुल साळुंके यांनी म्हटले मयुरेश दादा कृपया आपण मीटर रिक्षाप्रमाणे सुरू करण्यासाठी लक्ष द्यावे. वसई विरारमध्ये रिक्षावाले लोकांची प्रचंड लुटमार देखील करत आहेत आणि त्यांच्यात देखील प्रवासी बसवण्यावरून भांडणं होतात. विरार विकास झा यांनी म्हटलंय विरार का विकास पुरुष मयुरेश भाऊ. बरेच लोक आहेत की विशाल खुले यांनी म्हटले गोकुळ गोकुळ टाउनशिप आणि मेन रोड भागात सिग्नल सुरू करण्यात यावा. बरेच लोकांचं म्हणणं आहे आपण आपण आहोत, बाकीचे लोक क्रेडिट घ्यायला नंतर येतात, आपण काम करणारे आपण आहोत. रॉबिन डायन याने म्हटलं मयुरेश दादा ईस्ट मनवेलपाडा. ठीक आहे, तुम्ही जो रॉबिन डायन यांनी जो मनवेलपाड्याचा विषय सांगितलाय त्याच्यावर मी वेगळं लाईव्ह करतो. तर हे पोलीस स्टेशन आहे, पोलिसांच्या आवाहनाचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. आपण सगळ्यांनी एक कॅमेरा शहरासाठी या दृष्टीने प्रत्येक सोसायटी, हाऊसिंग सोसायट्या, खास करून मोठ्या हाऊसिंग सोसायट्या, व्यापारी संघटना, समाजातले दानशूर व्यक्ती, समाजातले समाज सुधारक जे समाजात त्यांना चांगलं काम करायचं आहे त्यांनी आपापल्या परिसरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यासाठी पुढाकार घ्यावा, जेणेकरून याचा फायदा पोलिसांना एखाद्या प्रसंगी कुठल्या तपासाच्या कुठला तपास काम असेल किंवा कुठलं असेल यावेळेला याचा फायदा होऊ शकतो. आणि त्यासाठी तुम्ही हे सी सी टी व्ही कॅमेऱ्यासाठी पोलिसांचं आवाहन आपण केलं आहे. कोणीतरी प्रश्न विचारला हे पोलीस स्टेशन चोवीस तास सुरू असते का? तर पोलीस स्टेशन हे चोवीस तासच सुरू असते, हेच नाही कोणतंही पोलीस स्टेशन हे चोवीस तास सुरू असतं. दिवस रात्र लोक तिकडे जातात, कारण रात्रीसुद्धा बऱ्याचशा घटना घडतात, रात्री मारामाऱ्या होतात, नवरा बायकोची भांडणं होतात, कुटुंब कलह होतात, सोसायट्यांमध्ये वाद होतात, कुठेतरी गर्दुल्ले, चर्ची यांच्या घटना घडतात, चोऱ्या होतात, रस्त्यावरती भांडणं होतात, अशा खूप घटना घडतात, अपघात होतात. त्यामुळे चोवीस तास पोलीस स्टेशन चालू असते. आणि खास करून मी उल्लेख करेल की इथले जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत प्रकाश कावळे आणि बाकीचा पण स्टाफ हा खूप कोऑपरेटिव्ह आहे, लोकांना मदत करतात.
त्यामुळे आपणही त्यांना मदत करणं आपलं कर्तव्य आहे. आपण एक कॅमेरा शहरासाठी हे जे मोहीम आहे याच्यामध्ये प्रत्येक सोसायटीने पुढाकार घेऊन आपापल्या परिसरामध्ये एक, दोन, तीन सी सी टी व्ही कॅमेरे, हाय क्वालिटीचे कॅमेरे बसवून देण्यासाठी पुढाकार घ्यावा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. याच्यामध्ये आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करा आणि कमेंट करून आपण सांगा. हा मयुरेश वाघ या विरारच्या सेवेसाठी सज्ज आहे, समर्पित आहे. चोवीस तास आणि तीनशे पासष्ट दिवस मी तुमच्या सेवेसाठी सज्ज राहणार आहे. समिधा शिरसेकरांनी म्हटले, मयुरेश आपण मुख्य मुद्दा मांडलाय, धन्यवाद. आपल्याला अजूनही काही वाटलं तर आपण कमेंट करून सांगू शकता. ऊन वाढतं आहे आणि त्यामुळे आता दहा मिनिटाचा लाईव्ह झाला आहे. आपण काही असेल तर मला सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.